परेड सावधान. परेड विश्राम. परेड सावधान. हार्दिक, पाय जुळून घे थोडे. रेडी? परेड विश्राम. परेड सावधान. कवायत के खड़े हाथ के लिए तैयार होंगे, तैयार. स्टार्ट.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
चलते हैं कंधे कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं.
भारताचे यहाँ की बोली में रंगोली सात रंग.
कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए. ओ कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए.
देश है दुनिया का गहना.
यह चौड़ी छाती वीरों की, यह भोली शक्लें हीरों की, यहाँ गाते हैं रांझे, यहाँ गाते हैं रांझे मस्ती।
शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है।
धूल मेरी धरती की, मेरे वतन की थोड़ी सी धूल मेरी।
नमस्कार, मी अनिल भीमराज पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला. तर आज शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे कृतीयुक्त आनंदाई शनिवार या उपक्रमाअंतर्गत आनंदाई खेळ या योजनेअंतर्गत आपण आज पाहत आहात. आम्ही या शाळेमध्ये कॉन्सन्ट्रेशन टिकून ठेवण्यासाठी किंवा आपलं लक्ष एखाद्या वस्तूवर दिल्यानंतर ते पूर्ण टिकून राहावं यासाठी आम्ही एक छोटा खेळ घेत आहोत. त्या खेळामध्ये मुलांच्या ओठामध्ये पेन राहील, नाक आणि लाव असा पेन लावला जाईल. हा पेन त्यांना बॉटलमध्ये नेऊन टाकायचा आहे आणि काही अंतरावर बॉटल आहे. चला तर आपण बघूया. आता खेळायला आपण सुरुवात करूया. ठीक आहे, चला. 1, everybody ready? Everybody ready? Show your pen. Very good. Down. Start. चलो. तू नाही, तू नाही, ही लाईन. चल पाठव पाठव, सावकाश. छान, गुड. ओ क्लॅप क्लॅप, सावकाश. Wow, very good, very good. इथं बस. छान, गुड. बाजूला जा, बाजूला जा. चल, छान. दीप्ती पण छान प्रयत्न केला. छान. चल ईशानीकडे दे. चल बाजूला पटकन. ए ओरडू नका. दीप्ती पलीकडे बस.
छान तेजस, छान. क्लॅप क्लॅप. तेजस इकडे बस. ए आवाज नकोय. पुढच्या पाठावर अर्जू चल बस खाली, तिकडेच बस, तिकडे बस. चैसो क्लॅप करा, क्लॅप करा. दे दे दे, चल चल बाजूला चल, त्याचा पाडशील. बाजूला जायचं पटकन. इथं आहे बॉटल. थांब थोडा, आता त्याला टाकू दे. ये थोडक्या नोकला. छान प्रयत्न, छान. सावकाश सावकाश, घाई नको करू. पडला, चल बाजूला. संग्राम संग्राम, छान, व्हेरी गुड. सावकाश निकेश, छान. मागे गेले तर चेहरा दिसला पाहिजे ना.
चेहरा दिसला.
कार्तिक गुड. चौथीवाले लाईन करा, चौथीवाले लाईन करा. पेन दे त्यांच्याकडे.
प्रणल.
छान प्रियाल वा. ए आवाज नका करू. प्रियल इकडे बस बाळा, माग खाली पडला. चल ए धर ईशानी, कुठे तुझा पेन? छान भाग्यश्री, गुड गुड. विजीवा हे धर. हे साची साची पडा वा छान. तोपर्यंत फुलं आण जाय पाच सध्या. छान, नीट नीट त्याला नाकाने पाडा आतमध्ये, परत नाकाने हातने लावायचा. छान गुड. अर्जू चल घे तू पण.
सोड.
सगळे घे तिच्याकडे, तिचे कशाला घेतले तिने? दे तिकडे. इकडे बस, ज्याचा पडला त्याच्या इकडं. ए नमन इकडं चल बाजूला.
गेला.
पेन जमा कर तिकडं. सावकाश सावकाश, घाई नको करू. छान समर, छान. चल बस खाली.
सर, माझी आहे सर.
थांब थांब. ए अर्जुन चल पटकन. ईशानी चल, जा बर तू पण जा. अरंत अर्जुन छान पडला दे. ईशानी गुड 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 पडला. चल रे अरंत चल पटकन. कोण राहिला आता? चल पियुष चल.
तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एवढ्या मुलांनी जवळजवळ पेनाची स्पर्धा जिंकलेली आहे. त्यांनी पेन पकडून बरोबर बॉटलमध्ये टाकलेला आहे. यांच्यासाठी एकदा क्लॅप करा सगळे. Very good. आता सर्वांचं अभिनंदन करून आपण खाली पाठवूया. ओके, चला. ओके, चल. हा पेन हातात राहू दे. हे फुल. अभिनंदन, thank you म्हणायचंय. अभिनंदन, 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 अभिनंदन. इकडे थांब वरे, हे इकडं. हा, अभिनंदन, thank you. Okay, अभिनंदन, अभिनंदन.
कोण कोण येतो? मामा येतो, मामी येतो, छान छान खाऊ घेऊन जातो. या माझ्या दारातून कोण कोण येतो? काका येतो, काकी येते, छान छान बाहुली घेऊन जाते. ह्या माझ्या दारातून कोण कोण येतो? दादा येतो, वहिनी येतो, चणे फुटाणे घेऊन येतो. ह्या माझ्या दारातून कोण कोण येतो? आई येते, बाबा येतो, गोल गोल पापडी घेऊन जातो.
ओके, गुड, शाबास. क्लॅप करा यांना.
टिंग टिंग टिंगोरी, टिंग टिंग टिंगोरी, टिंग टिंग टिंगोरी, टिंग टिंग टिंगोरी, गर गर फिरली, गर गर फिरली, चक्कर येऊन पडली, चक्कर येऊन पडली. हे हे ring ring cycle, ring ring cycle, धाव धाव धावली, धाव धाव धावली, गर गर भटकून, गर गर भटकून, धपकन धडकली, धपकन धडकली. हे हे किलीचा ससोबा, किलीचा ससोबा, तुरु तुरु धावला, तुरु तुरु धावला, गवत खायला, गवत खायला, बागेत पडाला, बागेत पडाला. हे हे निळ्या निळ्या डोळ्यांची, निळ्या निळ्या डोळ्यांची, चिमुकली बाहुली, चिमुकली बाहुली, वनाच्या रानात, वनाच्या रानात, भटकायला गेली, भटकायला गेली. हे हे बाळाची खेळणी, बाळाची खेळणी, खेळ खेळ खेळणी, खेळ खेळ खेळणी, दमून भागून, दमून भागून, कपाटात झोपली, कपाटात झोपली. हे हे पोरं डोंगरावर वाढली, पोरं डोंगरावर वाढली, पोरं डोंगरावर वाढली, पोरं डोंगरावर वाढली. आख्या नादीला गोळिया, आख्या रानात पांगडी, अख्ख्या रानात पांगडी, अख्ख्या रानात पांगडी. पोरं डोंगरावर वाढली, पोरं डोंगरावर वाढली. रान गवताची फुलं, तिच्या कानामधी डुलं. रान गवताची फुलं, तिच्या कानामधी डुलं. अहो शाईच्या मोहर, गळ्यामंदी गळसर. अहो शाईच्या मोहर, गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली. अहो बुरांडीची फुलं, तीन केसात माळली. अन बुरांडीची फुलं, तीन केसात माळली. पोरं डोंगरावर वाढली, पोरं डोंगरावर वाढली, पोरं डोंगरावर वाढली, पोरं डोंगरावर वाढली. रान माळ्यावर खेळली, अन वाऱ्यासंग बोलली. रान माळ्यावर खेळली, अन वाऱ्यासंग बोलली.
वड पारंबी, बरोबर म्हणा.
पारंबीचा झुला, तिच्या गेला आभाळाला. वड पारंबीचा झुला, तिच्या गेला आभाळाला. पान साखरेच्या बोंड, खाल्लं यानं झालं कान साखरीच्या बोंड, खाल्लं झालं झालं तोंड. अहो हसता हसता माऊ गवतात लोळली. अहो हसता हसता माऊ गवतात लोळली. पोरं डोंगरावर भारली, पोरं डोंगरावर भारली, पोरं डोंगरावर भारली, पोरं डोंगरावर भारली. गाई रानाच्या वाटानं चालली एकच नेटानं. गाई रानाच्या वाटानं चालली एकच नेटानं. ढोल ढमांच वाजला, नाच मोराच्या पाहिला. ढोल ढमांच वाजला, नाच मोराच्या पाहिला. आली पाऊस पहाली, तरी नदीत पळाली. आली पाऊस पहाली, तरी नदीत पळाली. तरी कान भिजवली, तरी उन्हात वाळली. तरी कान भिजवली, तरी उन्हात वाळली. पोरं डोंगरावर भारली, पोरं डोंगरावर भारली, पोरं डोंगरावर भारली, पोरं डोंगरावर भारली.